श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास संस्थेच्या दांडेली तालुका शाखेतर्फे Ramnagar येथील समुदाय भवनात सामूहिक सत्यनारायण महापूजा मोठ्या भक्तिभावात पार पडली. या पूजेच्या माध्यमातून समाजात एकता, समरसता आणि नैतिक मूल्यांचा प्रसार करण्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेच्या विविध महिला संघाच्या सदस्यांनी अत्यंत उत्साहाने सहभाग नोंदवला. पारंपरिक पोशाखात महिलांनी सजून भक्तिभावाने पूजन केले. पूजनानंतर सर्वांनी एकत्र प्रार्थना करून समाजात ऐक्य आणि सद्भाव टिकवण्याचा संकल्प केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी धर्मस्थळ ग्रामीण विकास संस्थेच्या ग्रामीण भागातील कार्याचा गौरव करताना सांगितले की, अशा सामूहिक उपक्रमामुळे समाजातील नाती अधिक दृढ होतात आणि स्त्रीशक्तीचा सुंदर आविष्कार दिसतो. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण कार्यक्रम शांतता, श्रद्धा आणि उत्सवाच्या वातावरणात पार पडला.
जयशीला मॅडमनी 1972 सालापासून डॉक्टर वीरेंद्र हेगडेंनी हा जो काय संघ स्थापन केला, आज किती वर्ष झाले बघा. इतकी मोठी, इतकं लहान एक लावलेलं रोपटं आज इतकं प्रचंड वाटते. संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सबल करण्याकरता, विशेष करून महिलांना शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, आर्थिक असू दे, सर्व दृष्टीने महिलांना स्वावलंबी बनण्याकरता त्यांनी ते काय पाऊल उचललेलं आहे. परमेश्वराचा अवतार आहे डॉक्टर वीरेंद्र हेगडे. सामान्य व्यक्तीला जमायचं काम नव्हे. आणि मला वाटतंय बहुतेक सर्वजण धर्मस्थळाला गेला असणार, मंजुनाथ स्वामीचं दर्शन घेतलंय. तिकडचं जेवण बघा, महाप्रसाद घरात टेस्ट लागत नाही पण तिकडचं लागतोय. काय महामोठा पंचपक्वान्न केलेलं असत नाही, पण त्या सन्निधीचं ते पुण्य आहे.